आळेफाटा परिसरात सायंकाळी 6च्या दरम्यान मोठ्या प्रमाणात पावसाचे आगमन झाले. आळेफाटा या परिसरात 1 किलोमीटर अंतरावर जोरदार पाऊस पडल्याने आळेफाटा या चौकात चारी बाजूने येणाऱ्या रस्त्याच्या उतारामुळे पाणी संपूर्ण आळेफाटा चौकात वाहून येत असतं. नॅशनल हायवेच्या या गलथान कारभारामुळं आळेफाटा चौकात मोठ्या प्रमाणात पाणी साठल्याचं आपल्याला दिसते. नॅशनल हायवेच्या जे गटर लाईन खोदलेलं आहे, ते गटर लाईनीचे जे होल्स आहेत ते होल्स पूर्ण बंद अवस्थेत आहेत. त्यामुळं आळेफाटाच्या गटर लाईनीत पाणी, ड्रेनेजमध्ये पाणी जात नसून ते संपूर्ण रस्त्यावर येऊन तेच आळेफाटा चौकाच्या दिशेने येत आहेत. नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पायी जाणाऱ्या, ST कडे जाणाऱ्या नागरिकांना देखील मोठ्या प्रमाणात त्रास त्या ठिकाणी होत आहे. आळेफाटाच्या या नॅशनल हायवेच्या गलथान कारभारामुळं अपघात देखील मोठ्या प्रमाणात होत आहेत. अपघात या कारणाने होतात की मोठमोठे खड्डे देखील आळेफाटा या चौकाच्या बऱ्याचशा परिसरात त्या ठिकाणी पडत आहेत. आळेफाटाचे काही नागरिकांनी एकत्रित येऊन काही खड्डे देखील कॉन्क्रिटीकरणाने बुजवले आहेत. नॅशनल हायवे सरकार याचा तोल घेतंय, परंतु हे खड्डे देखील बुजवले जात नाही.
इंडिया.